माझे नाव आदर्श लखन छापछडी. माझ्या शाळेचे नाव महिला मंडळ प्राथमिक शाळा. माझ्या प्रयोगाचे नाव आहे अदृश्य नाणे. त्या प्रयोगासाठी लागणारे साहित्य: काचेचे ग्लास दोन, दोन नाणे आणि पाणी. प्रथम दोन पारदर्शक काचेचे ग्लास घेऊ. डावीकडील ग्लासच्या खाली नाणे ठेवू. उजवीकडील ग्लासमध्ये नाणे टाकू. दोन्हीही ग्लासमध्ये पाणी ओतू. हे केले असते लक्षात येते की डावीकडील नाणे दिसत नाही. असे का? डावीकडील नाणे दिसते, उजवीकडील नाणे स्पष्टपणे दिसते. असे का होते? तर डावीकडील ग्लासच्या खाली नाणे आहे, पण प्रकाश हा हवेतून पाण्यात व पाण्यातून हवेत प्रवास करतो. त्याचे वळण इतके होते की ते नाणे आपल्याला दिसत नाही. पाण्यात नाणे.